नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोल्ट्रीमध्ये पक्षी आल्यानंतर जे आपण त्यांना खाद्य घालणार आहे ती किती ग्रॅममध्ये घालून त्याच्यानंतर किती कंजप्शन होतं त्याचं आणि ते कशा पद्धतीनं काढलं जाते. म्हणजे समजा 4000 पक्षी आहे तर किती ग्रॅमनं घातल्यानंतर किती पोती किंवा किती गोणी गेली पाहिजे, किती बॅगमध्ये किती किलोची बॅग आहे तर किती ग्रॅम झालं पाहिजे, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, जे कोणी आपले चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण आता पुढील माहिती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकताय आपल्या जे फार्म आहे त्यामध्ये पक्षी आल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला जर तुम्ही इंटिग्रेशन फार्मिंग करत आहे तर तुम्हाला अशा पद्धतीचं बुक दिलं जातं कंपनीकडून. तर त्याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे पाहू शकता आपण, त्याचे तारीख आहे, पक्षाची टोटल म्हणजे दिवस, त्यानंतर किती फीड इंटेक झाला पाहिजे, ते सर्व माहिती आपण या पेजवर दिलेली आहे. तर आपण पाहू शकता की काही पोल्ट्री जे आहेत की पोल्ट्री शेतकरी त्यांना समजत नाही आहे की किती ग्रॅममध्ये घालून किती किलो केलं पाहिजे, त्यानंतर त्याचे किती गोणी होतील, किती बॅग होतील ते घातलं पाहिजे. तर आपण मित्रांनो आज आपण त्याची पूर्णपणे सविस्तर माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, काय करायचं आपण इथे बघू शकता तुम्ही, आपल्याकडे टोटल कंपनीकडून 4480 पक्षी आले होते. त्यातील आपली मॉर्टॅलिटी तिसरा दिवस आहे, 17 मॉर्टॅलिटी झाली आहे. तर आपल्याकडे आज स्टॉकला 4463 पक्षी आहेत. तर आपण बघू शकता कसं करायचं आहे बघा, आपण याच्या माध्यमातून त्याचं एक सूत्र आहे ते आपण मी सांगणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, काय करायचं आहे, पहिल्यांदा आपल्याकडे स्टॉक जे पक्षी आहेत त्याची संख्या घ्यायची आहे. तर आपल्याकडे बघा आज 4463 आपल्याकडे आज पक्षी शिल्लक आहेत. तर काय करायचं आहे, याला गुणुले किती gram, feed intake in gram असा एक कॉलम असतो मित्रांनो. तर त्याच्यामध्ये जायचं, स्टँडर्डमध्ये बघायचं. तर आज तिसरा दिवस आहे तर फीड इंटेक ग्रॅम इथं 22 ग्रॅम पर बर्ड आहे. तर काय करायचं आहे, इथं लिहायचं आहे की 0.022. याला केल्याबरोबर काय येणार मित्रांनो, तर याचे जी संख्या येते ती किती येणार आहे, तर मित्रांनो बघा 98 किलो माझ्या अंदाजे 17 ग्रॅम येईल. तर मित्रांनो, याच्या आपण जर भागिले याला बॅग किती किलोची आपली, काही कंपन्यांची 65 किलो सॉरी 60 किलोची असती, 70ची असती, कुणाची 50 असती, तर अंदाजे 50 पकडूया आपण.
याला भागिले केल्यानंतर मित्रांनो जी संख्या येते ती येईल मित्रांनो 1.96. तर 1.96 म्हणजे काय, तर दोन बॅगला थोडं कमी, म्हणजे 50 किलोची बॅग असेल तर दोन बॅग आहेत, दोन पोते आहेत, त्याला थोडंसं कमी, हे तुम्ही ह्या 4463 पक्षाला एवढं फीड बॅगमध्ये घातलं पाहिजे. तर मित्रांनो हे कसं करायचं आहे आपण लक्षात घ्या अजून पण. टोटल बर्ड गुणुले feed intake, day feed intake gram बरोबर.